नाही, सातत्याने लोकसभेच्या नंतर झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये 70 ते 80 लाख नावं ही नव्याने समाविष्ट करण्यात आली. सन्माननीय राजसाहेब ठाकरे असतील किंवा महाविकास आघाडीचे विरोधी पक्षाचे सगळे नेते हेच सांगतायत की मोठ्या प्रमाणात दुबार नावं मतदार यादीत आणि मोठ्या प्रमाणात बोगस नावं आहेत. सेम बेलापूर विधानसभेत विधानसभा निवडणुकीच्या अगोदर 15,000 दुबार नावं आणि 18,000 ज्यांचा नावांचा थांगपत्ता लागत नाही, ज्यांच्या पत्त्याच्या समोर तो कुठला नेमका पत्ता आहे तो सापडत नाही, अशी नावं आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना दिली होती. त्याच्यानंतर परत एकदा ऑगस्ट 2025ला मी स्मरणपत्र दिलं आणि आज हे दुसरं स्मरणपत्र आज या क्षणी पुन्हा एकदा आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना दिलेलं आहे. मात्र या संदर्भात निवडणूक निर्णय अधिकारी जरी सकारात्मक असले तरी त्यांचे खालचे कर्मचारी, अधिकारी, बीएलओ हे कुठलंही काम नेमकं करताना दिसत नाही. माझ्यासमोर आता 148 क्रमांकाची यादी आहे, ज्याच्यामध्ये नाव आहे नाझमीन गाझी. त्यांचं नाव लिहिलं आहे सरीफा गाझी फादर नेम आणि हाऊस नंबर आहे सुलभ शौचालय. हे काम आहे निवडणूक अधिकाऱ्यांचं. अशा पद्धतीने सगळ्या याद्यांमध्ये बेलापूर विधानसभेच्या गोंधळ आहे. पाम बीच रोड, सानपाडा अशा नावावर कमीत कमी 100 ते 200 नावं आहेत. 10च्या वर नावं असतील तर स्वतः एआरओने, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी जाऊन पाहणी करायची असते. आज आम्ही ती मागणी केली. निवडणूक अधिकाऱ्यांनी वेबसाईटवर जी नावं टाकली डिलिटेड, 3,000 नावं आमच्या तक्रारीनंतर, त्याच्यासमोर कुठलाही पत्ता नाही. ती नावं का वगळलीत? ती स्थलांतरित आहे, मृत आहे. आमच्याकडे दिवाळे गावामध्ये आमचे पदाधिकारी भूषण कोळी, 50 एक मृत व्यक्तींची नावं आत्तापर्यंत त्यांनी चार वेळा ऑब्जेक्शन घेतलं. सातत्याने होणाऱ्या पुढच्या मतदार यादीत ती नावं आहे तशी असतात. जो गोंधळ ह्या याद्यांमध्ये आहे तो गोंधळ निस्तारा, याच्यासाठी आज आम्ही इथे आलोय. परत एकदा पुढच्या 5 दिवसांनी येणार आहे. जोपर्यंत ह्याचं शुद्धीकरण पूर्ण होत नाही तोपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेना अशाच पद्धतीने सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशाने सक्रिय राहील. मी तुम्हाला आत्ताच उदाहरण सांगितलेलं आहे की मोठ्या प्रमाणात गुप्ता, पांडे, शर्मा, वर्मा, शेख, अन्सारी ही नावं कुठून येत आहेत आणि कोण यांचे बनवतं? म्हणजे मला आठवतं की काही वर्षांपूर्वी इथल्या खूप मोठ्या नेत्याच्या कुठल्या तरी ग्लास हाऊस किंवा व्हाईट हाऊसला अशाच पद्धतीने bogus voter ID, Aadhaar card, ration card सापडलेले होते. मग हे कोणी कॅम्पेनिंग करतं की काय इथे नवी मुंबईमध्ये? जो इथे सत्ताधारी आहे किंवा सातत्याने ज्यांचे नगरसेवक चार चार पाच पाच वेळा येतात त्यांची हीच माल प्रॅक्टिस आहे. सुलभ शौचालयावरती एक नाव आम्हाला सापडले, अशी 50 नावं तुम्हाला आम्ही दाखवू शकतो पुढच्या काही दिवसांमध्ये. आणि येणाऱ्या मंगळवारी अशा अनेक नावांचं, म्हणजे माझ्यासमोर यादी आहे, त्यासमोर काय लिहिलंय?
घर क्रमांकाच्या पुढे काय लिहिलंय? बाळकृष्ण भोईर. आईच्या नावाच्या पुढे लिहिलंय मोहिते मोहिते. महिला असून पतीचं नाव काय? तर सेल्फ. वडिलांचं नाव काय? फादर पाटील. वडिलांचं नाव काय? सेल्फ. आईचं नाव काय? सेल्फ. घर क्रमांकाच्या नावाच्या पुढे काय? सूर्यकांत नवले. हा घोळ नेमका बीएलओ घालतय तर कुणाच्या आशीर्वादाने घालतय? ज्या पद्धतीने मंदा म्हात्रेंनी इथे आरोप केला होता, इथले आमदार, की पैसे घेऊन निवडणूक अधिकारी या पद्धतीची नावं ऍड करतात, डिलीट करतात, तर माझं म्हणणं आजही आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना सांगितलंय की त्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि या सगळ्या बीएलओच्या कामावरती निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचं वचक असायला पाहिजे.